आता पुढची बातमी आहे, रावसाहेब दानवे म्हणजे माझी मेहबूबा आणि मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात असं वक्तव्य केलंय शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी.
आणि यावेळी उपस्थित असलेल्या जनतेमध्ये एकच हशा पिकला, कारण काल जालन्यात युतीचे उमेदवार भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेत अर्जुन खोतकर बोलत होते.
आता असं वक्तव्य केल्यानंतर हशा तर पिकणारच आणि यावेळी त्यांनी रावसाहेब दानवे हे महाराष्ट्रातून सर्वात जास्त मतांनी निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलाय.
आणि त्यावेळी दानवेंना केंद्रात चांगली जागा द्यावी अशी मागणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याकडे स्वतः अर्जुन खोतकर यांनी केलेली आहे.
वर्षाचे जोडीदार आहोत. खरं तर रावसाहेब दानवे रावसाहेब दानवे हे माझी मेहबूबा आहेत. मी त्यांच्यावरती प्रेम करतो, ते माझ्यावर इश्क करतात. परंतु ही जोडगोळी गेली तीस वर्ष राज्याच्या विधानसभेपासून तर लोकसभेपर्यंत काम करते. आज अमित भाईचा आशीर्वाद आम्हा सर्वांना या ठिकाणी मिळालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.